चांदीच्या राख्या आहेत. या चांदी राखीचं वैशिष्ट्य असं आहे की आपले जे सोनार लोक आहेत ना, ते तयार चांदी राख्या घेऊन जातात माझ्याकडनं.
ओके, हा पॅनल पूर्ण. ओके ओके ही लुंबा राखी आपण याची प्राइस खूप स्वस्त आहे बरं का, अठरा रुपये, वीस रुपये.
अशी लाईटीची राखी, त्या संग ही पेन्सिल गिफ्ट आहे. हे पेन डोसा आहे, इडली सांबर आहे, पाणीपुरी आहे.
अच्छा,
हे तुमचे डोरेमॉन वगैरे असे छोटे छोटे, हे पण छोटा भीम वगैरे असे प्रकार भरपूर आहे माझ्याकडं.
थ्री डी. नमस्कार, puneshoping सातशे पन्नास मध्ये आज तुमचं स्वागत आहे आणि आज आपण आलेलो आहोत रविवार पेठ मुंदडा फेटेवाले यांच्या शॉप मध्ये आज आपण भेट दिलेली आहे. सर आपल्या सोबत आहे, थोडीशी माहिती पहिल्यांदा सर आपल्याला देतील. सर आपल्या फॅमिलीला थोडीशी माहिती द्या.
नक्की नक्की नक्कीच. लगभग दोन ते अडीच हजार व्हरायटी मेंटेन करतो नुसती दोरी आयटम मध्ये.
ओके
हा, आणि त्याच्यानंतर आपण कार्ड राखी आहे, कार्टून राख्या आहेत, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो माझ्याकडे फॅन्सी राख्या आहेत, अशा वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. आता दोरी राखीमध्ये माझ्याकडे कमीत कमी अठरा रुपये डझन पासून चालू होते, म्हणजे ती राखी दीड रुपयाला एक पडते. छान आहे. मी प्रत्येक राखीवरती रेट लावलेले आहेत.
ओके, हा इथे आहे.
हा, त्यामुळे तुम्हाला त्याचा फायदा काय होतो की रेट विचारायची गरज नाही पडत दुकानात, डायरेक्ट खरेदी करा घेऊन जाऊ शकता तुम्ही.
आलं की खरेदी करा मॉल सारखं.
अच्छा, माझ्याकडे अजून एक सिस्टम होतो तुम्हाला, जर तुमचं दुकान असेल, तुम्हाला व्यापारासाठी घ्यायचा असेल माल, तर माझ्याकडे तुम्हाला जो लेबल लावलाय त्याला पन्नास टक्के डिस्काउंट आहे, अर्धी किंमत आहे डायरेक्ट.
बर, ज्या माझ्या रेग्युलर येणाऱ्या मैत्रिणी आहेत त्या म्हणतील होलसेल म्हटल्यावर आम्हाला मिळणार नाही का, पण तसं काही नाहीये, आपल्याला सुद्धा इथं सिंगल राखी सुद्धा खरेदी करता येणार आहे. तर लगेच व्हिडिओला आपण सुरुवात करूया. सर इथे आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे बघा प्रत्येक असा बंच आहे आणि या बंचवर इथे आकडा दिसेल.
नक्कीच.
आता इथं अठरा रुपये लिहिलेले आहेत. हे अठरा रुपये कसे असणार आहेत सर?
अठरा रुपयाच्या बारा राख्या या, बारा राख्या हो,
अठरा रुपयाच्या बारा राख्या. आता तुम्ही ह्या जर तीन हजाराच्या पुढे खरेदी करत असाल, सगळी मिळून, एकच नाही सगळी मिळून तीन हजाराच्या पुढे खरेदी झाली तर तुम्हाला हा फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट मिळणार आहे बिझनेससाठी. आणि रेग्युलरसाठी असणारे यामध्ये अठरा रुपये.
अठरा रुपये.
म्हणजे तुम्हाला असं वेळ नसेल, तुम्हाला डायरेक्ट दुकानावर अशी पट्टी ठेवायची असेल तर तुम्ही ही पण कव्हर करू शकता. सिंगल घ्यायला आला तर वीस रुपयाला बसणार आहे. अख्ख्या पट्ट्या टू पट्ट्या माल खरेदी केला तर तुम्हाला फिफ्टी पर्सेंट परत एकदा डिस्काउंट मी दाखवते. हे तर बघा आपल्याकडे भरपूर व्हरायटी असणार आहे यामध्ये. ही सत्तर रुपये डझनची आहे, ही शहाऐंशी रुपये डझनची आहे बघा, भरपूर सुंदर आहे. दोरीमध्ये भरपूर प्रकार आहे. ही इथे बघा अशा प्रकारे आहे. ही चारशे शहाण्णव रुपये डझनची आहे. ही रुद्राक्ष बघा नवीन पॅटर्न आलेला आहे, हा पण तुम्हाला मिळेल चारशे शहात्तर रुपये डझन. अजून हा खड्यांचा वाव, हा बघा एकदम सुरेख आहे, कोणाला असं आवडत असेल तर.
आपण गिफ्ट राखी सुद्धा ठेवलेली आहे की अशी लाईटीची राखी, त्या संग ही पेन्सिल गिफ्ट आहे.
ओके,
हे पेन्सिल वैशिष्ट्य असं आहे की प्रत्येक याला वेगवेगळ्या वेगवेगळ्या कलरच्या वेगवेगळ्या पेन्सिल आहेत, एवढे छान पेन्सिल आहेत.
अच्छा, ओके. आणि हे कितीला बसणार आहे आपल्या इथे?
हे शंभर रुपये एम आर पी याची.
शंभर रुपये एम आर पी आहे.
हा हा हा
आणि इथे पण काहीतरी आहे बास्केट सारखं.
हे बघा आता हे हे जे आहेत ना, ही फूड राखी आहे, म्हणजे याच्यात कोल्ड्रिंकच्या राख्या या.
ओके,
हा, याच्यानंतर डोसा आहे, डोसा आहे, इडली सांबर आहे, पाणीपुरी आहे.
किती छान. <laughs> भावाला जे आवडतं ते बांधा.
हा <laughs> हा याच्यात बघा पार्ले चॉकलेट आहे, फाईव्ह स्टार आहे, म्हणजे कॅडबरी.
किटकॅटची कॅडबरी आहे बघा, सुंदर पॅटर्न केलेला आहे हा, सुंदर. हा चारशे बत्तीस रुपये डझन बघा, जवळून तुम्हाला अंदाज येईल पटपट. हा पण आहे बघा दोनशे अडुसष्ट रुपये. हा बघा दोनशे सत्तर रुपये. सुरेख सुरेख आहेत, म्हणजे तुम्हाला दाखवू किती असं झालंय. ह्या आहे दोनशे त्र्याऐंशी रुपये. भरपूर व्हरायटी आहे. बाप्पा आहे तिथं, गणपती बाप्पा आहे. हा जर तुम्ही घेतला तर हा आहे एकशे अठ्ठ्याण्णव रुपये. सुंदर आहे, सोबर दिसतो बघा डिझाईनचं पॅटर्न. आणि यामध्ये भरपूर व्हरायटी असणार आहे. इकडे वरच्या बाजूला पण भरपूर राख्या आहेत, हे बघा. आणि हा जो सेक्शन आहे हा लहान मुलांचा आहे, आपण इथे पण थोडंसं कव्हर करूया. यामध्ये
लहान मुलांमध्ये लाईटीच्या राखी आहेत. ते बघा ही कार आहे, त्याच्यानंतर तुमची ही रेझर कार आहे, हा रॉकेट आहे.
ओके
त्याच्यानंतर हे तुमचे डोरेमॉन वगैरे असे छोटे छोटे हे पण छोटा भीम वगैरे असे प्रकार भरपूर आहे माझ्याकडं थ्री डी मध्ये.
थ्री डी मध्ये
त्याच्यामध्ये तुम्हाला अजून आपण बघायला गेला तर आपल्याला चॉकलेट वगैरे सुद्धा आहेत, त्याच्या बिस्किट चॉकलेट वगैरे.
बिस्किट, चॉकलेट <laughs>
याच्या या छोटा भीम लाईटची राखी आहे पन्नास रुपये फक्त.
पन्नास रुपयाला आहे फक्त.
आणि याच्यानंतर तुम्हाला हे त्याच्यानंतर बघा या राख्या झाल्या.
आणि इथं चाळीस,
याच्यानंतर या राख्या आहेत साध्या, ह्या चौदा रुपये पीस, फक्त चौदा रुपये पीस आहे.
चौदा रुपये फक्त, चौदा रुपये पीस.
हा, लहान मुलांना एक नंबर व्यवस्थित राखी दिसते ती.
हा आहे अठरा रुपये पीस बघा.
त्याच्यात ही दहा दहा रुपयाला या राख्या आहेत
ही पण आहे, याला
आहेत वगैरे भरपूर काही याच्या विषय याच्यामध्ये.
आणि इकडे पट्टी राखी आहे,
हा ही पट्टी राखी एकदम सोप स्वस्त, म्हणजे एकदा अडकवली तर विषय संपला असा.
असं लागणार वगैरे नाही, काय नाही,
हो, त्याच्यानंतर या अशी थ्री डी राखी बघा, ही ही पण अशी राखी खूप छान दिसते, ही पण लाईटीमध्ये आहे.
लाईट मध्ये आहे. आता हा पूर्ण पॅनल आहे ना, हा फॅन्सी राख्यांचा आहे. याचं पॅक
ही लो ही बघा ही लोड राखी, लोड राखीमध्ये हे डायमंडचं पॅकिंग दिलं आपण त्यांना, खूप छान दिसते ही राखी.
ओके
अच्छा, ही हातावरती लावल्यावरती सुद्धा सुंदर दिसणार आहे. म्हणजे जो कोणी बी ती राखी घालेल ना, जोवर ते काढून वैतागून काढून टाकत नाही तोवर ती भावाच्या हातात राखी कंपल्सरी जाणार.
हा वर पण सुंदर पॅकेजिंग मधल्या राख्या कव्हर करणार आहोत. तर भरपूर व्हरायटी असणार आहे, असंख्य व्हरायटी आहेत.
इथं माझ्याकडं इथं बघा माझ्याकडे या चांदीच्या राख्या आहेत. या चांदी राखीचं वैशिष्ट्य असं आहे की आपले जे सोनार लोक आहेत ना, ते तयार चांदी राख्या घेऊन जातात माझ्याकडनं.
ओके, हा पॅनल पूर्ण. ओके, अच्छा.
हा
आणि यांच्यावर रेट तर फक्त चौतीस रुपये अशी आहे, चव्वेचाळीस रुपये. आणि आपण सोनाराच्या दुकानातून ह्या दीडशे, दोनशे, अडीचशे, तीनशे रुपयाला घेतो आणि चांदी चांदीच्या समजून घेतो ऍक्च्युली.
असे घेतात. हो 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 हो. <laughs>
<laughs> तर तुम्ही इथं आला ना तर तुमचा फायदा होणार आहे हा, की तुम्ही स्वस्त आणि मस्त राख्या बघा इथं छप्पन्न रुपये, शंभर रुपयाला सुद्धा नाही, छप्पन्न, चोपन्न, चव्वेचाळीस. किती क्यूट राखी आहे बघा. तुम्हालाही समाधान, चांदीची राखी भावाला बांधली याचं आणि दिसायलाही सोबर.
आणि तुम्हाला हे जे हे जे नाव आहे ना, हे भरत राखी वगैरे हे जे नाव आहे ना, हे नाव तुम्हाला चांदीच्या दुकानात दिसणारच राख्या विकताना, हे लक्षात येऊन जाईल तुम्हाला पट दिशेने.
अच्छा, ओके, हा भरत राखीवरून.
हम्म.
आणि इथे बघा हे किती सुरेख आहे डिझाईन्स. मी जरा थोडस हा हे बघा, याच्यावरच्या डिझाईन आहे बघा, ही चोपन्नची आहे, पूर्ण ब्रेसलेट राखी सारखी आहे. आणि आता हा पॅनल आहे परत फॅन्सी राख्यांचा, ज्या ज्याच्यासोबत तुम्हाला अशा प्रकारे बॉक्स पॅकिंग येणार आहे. आणि आतमध्ये किती पीस असतात सर?
एका ह्याच्यात बारा पीस असतात.
बारा, बाराचे बारा कव्हर करावे लागतील जर होलसेल असतील तर.
नाही, असं काही नाहीये. होलसेल असेल तर तुम्हाला बारा घ्यावे लागतात आणि रिटेल आणि याच्या पण आम्ही देतो, म्हणजे होलसेलला चार चार पीस पण देतो, काय अडचण नाहीये.
अच्छा, मिक्स करायचं असेल, न्यू बिझनेस असेल तर तर हा हा ओके, वा मस्तच आहे.
मिक्स करायचं. हो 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 जे नवीन सुरुवात करतात ना त्यांच्यासाठी हे चांगली सुविधा आहे की ते चार चार पीस पण घेऊ शकतात माझ्याकडनं.
मला असं वाटलं अख्खा बॉक्स घ्यावा लागेल. तर तुम्ही नक्कीच तुमचा सुंदर बिझनेस करू शकता. व्हरायटी सुरू करा, थोडे थोडे व्हरायटी घेऊन जा. नवीन बिझनेस असेल तर यावर्षी अंदाज येईल, पुढल्या वर्षी अजून सुंदर धंदा करताल.
की डायमंड बघा, बॅक आहे ना, हे सोन्याचं हे दिले मागणं कव्हर, गोल्डन कलरचं कव्हर दिलं.
गोल्डन कलरचं, बरोबर.
हे नवीन नवीन पॅटर्न आलेला असा पॅकिंग नवीन आलेले, खूप छान दिसतं हे.
ओके,
ह्याच्या सगळ्या स्टँडर्ड राख्याच फक्त पॅकिंग केलं, त्यामध्ये उठून येतात सगळ्या राख्या त्या.
आणि ओके, हे बघा गोल्डन बॅकग्राऊंड असल्यामुळं याच्यावर बघा अशा प्रकारे पण सुंदर राख्या आहेत.
बॅकग्राऊंड गोल्डन. हो,
खूप पॅटर्न सुंदर आहे. आणि रेंज काय पन्नास, चोपन्न, पंचवीस, चाळीस अशी रेंज आहे बघा, इथे आहे ती. हे बघा मिरर राखी चाळीस रुपये, वीरा लिहिलेली राखी साठ रुपये, ही राखी शंभर रुपये. आता तुम्ही म्हणताल ही गोल्डन मधली राखी फक्त चौतीस रुपये.
माझ्याकडे आहे ना या कुंदन वर्कच्या सुद्धा राख्या आहेत. अशा व्हरायटीत खूप व्हरायटी माझ्याकडे कुंदन वर्कमध्ये खूप व्हरायटी, खूप व्हरायटी.
खूप सुरेख आहे. आणि राखी दिसायला किती गोड दिसते बघा, हातामध्ये घातलं तर अजून छान दिसेल.
हो,
आणि यानंतर तुम्हाला इथे खालच्या बाजूला लुंबा राखी आहे बघा, कपल राखी, लुंबा राखी पूर्ण सेट आहे.
कपल राखी, लुंबा राखी,
आपण थोडंसं पुढे उडून बघूया काय काय कव्हर करूया. हा पॅटर्न मला आवडला बघा. यामध्ये लुंबा राखी बघा दोनशे सव्वीस रुपये. याच्यामध्ये इविल I पण आहे, म्हणजे तुमचं व्हरायटी आहे, कलर तुम्हाला हवे तसे मिळणार आहेत. वा सुंदर, किती छान एकदम. म्हणजे अं, हातातली राखी उतरवण्याची इच्छा कोणालाच होणार नाही, ना बहिणीला ना भावाला.
या राख्या शक्यता ऑनलाईनला विकल्या जातात माझ्याकडं.
ओके,
हा, ऑनलाईनला खूप लोक घेतात ह्या. हा म्हणतात.
अच्छा, फक्त बहिणीलाच बांधतात.
हा,
ओके, ही लुंबा राखी आपण आपल्या भावाच्या मिसेसला म्हणजे बहिणीला बांधू शकतो. आणि ही फक्त लुंबा राखी आहे, याला कपल राखी नाही म्हणू शकत. तर तुम्हाला जर सिंगल घ्यायची असेल तर तुम्ही अशी सिंगल पण घेऊ शकता. आणि याची प्राइस खूप स्वस्त आहे बरं का, अठरा रुपये, वीस रुपये, चाळीस रुपये, साठ रुपये बस. आणि ही सुद्धा तुम्ही ठेवू शकता, दिसायला क्यूट वाटते बघा. हे बघा नाजूक अठरा रुपयाची, आता आपण कव्हर करतो ही फक्त अठरा रुपयाची. सरांच्या हातात आहे बघा ही साठ रुपये, चोपन्न रुपये
स्टोन वर्क आहे, डायमंड वर्क आहे, छान दिसते
टोनवाल्या. हे बघा फॅन्सी आलेत.
जरा.
आणि ही पण बघा किती क्यूट आहे, एकदम छान वीरा लिहिलेली. या चांदीच्या राख्यांमध्ये आलेला आहे पॅटर्न.
याच्यात जो दोनशे ते अडीचशे व्हरायटीज माझ्याकडं चांदी या राखीमध्ये.
यामध्ये सुंदर दिसते आणि पॅकेजिंग मुळे अजून उठावदार दिसते राखी.
हो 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 हो,
ब्रॉड तुमच्या भावाला आवडत असेल तर ब्रॉड मध्ये पण व्हरायटी भरपूर आहे. काय काय दाखवून काय काय नको होतंय पूर्ण बघा आपला पूर्ण सेक्शन वरचा खालचा, परत यांच्या मागच्या बाजूला पण आहे. इथे खा इकडे बघा ब्रेसलेट मध्ये गोल्डन पॅटर्न पण आहे, गोल्डन वाल्या पण आहेत इथे.
म्हणजे आता ही पण ट्रेंड आहे ना सर सध्या, गोल्डन वाली नवीन आली आहे मला वाटतं ही पण यावर्षी.
हो, ही सुद्धा खूप ट्रेंड आहे, खूप ट्रेंड आहे. हो, ही यावर्षी नवीन आले मॅम.
हा, गोल्डन वाला म्हणजे जो आपण चांदीसारखा वापरायचो त्यामध्ये गोल्डन पॉलिशिंग वाला आलेला आहे हा. तर तुम्ही ही पण कव्हर करू शकता. यामध्ये पण आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहे. आजची राख्यांची व्हरायटी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगायचं आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करणं हे पूर्णपणे फ्री असतं आणि नवीन बिझनेस करणाऱ्यांना अगदी शुभेच्छा आहेत. आपल्या इथून सुरुवात करा आणि खूप कमी रेंजपासून तुम्हाला इथं त्यांनी व्हरायटी पण कव्हर करायला सरांनी चान्स दिलेला आहे. वेगवेगळी व्हरायटी अगदी दोन तीन हजारामध्ये तुम्ही सुंदर कव्हर करू शकता. पॅकेजिंग विभागामधला पॅकेजिंग राखी घेतली तरी तुमचा दामदुप्पट फायदाच होणार आहे. लवकरात लवकर या व्हरायटी कव्हर करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत माझा नमस्कार. Thank you sir.
नक्की नक्की स्वागत आहे आपलं, येत जा, या नक्की.
<laughs> इथे आपल्यासोबत मॅडम आहेत. मॅडम, तुम्ही मला सांगताल का तुम्ही आता जी खरेदी करताय ही कशासाठी करत आहात?
मी इथे सैनिकांसाठी राख्या घ्यायला आलेली आहे आणि मला इथं सगळे रेट रिझनेबल वाटले.
ओके,
मी अनेक दुकानं फिरून लास्ट स्टॉप हा घेतलेला आहे आणि मला योग्य वाटलेला आहे, म्हणून मी इथे आता राख्या खरेदी करते. आणि माझी पाच डझनाच्या पुढेच असणार आहे, पाच ते दहा डझन.
किती क्वांटिटी आहे तुमची राख्यांची? ओके ओके, आपल्या सैनिकांना, सैनिक बांधवांना.
सैनिकांना, सैनिक बांधवांना.
Thank you. आता.